15,007 कोटी रुपयांची थेट मदत शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष खात्यामध्ये गेली आहे. पिकाचे पैसे 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात गेलेत. 27,000 विहिरींच्या दुरुस्तीकरता आपण 80 कोटी रुपये उपलब्ध करून दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत दिली आहे.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून पीक कर्जावर मुद्रांक शुल्क माफ. राज्य सरकारचा निर्णय 1 जानेवारीपासून लागू होईल. तसेच 2 लाखापर्यंतच्या कर्जावर सवलत मिळत असून सर्व बँका आणि सहकारी संस्थांना बंधनकारक. शाळेला आणि खेळायला गेलेली मुले घरी परत न येता होत आहे गायब. अलिबाग जिल्ह्यात 11 महिन्यात 41 मुले बेपत्ता झाले असून अल्पवयीन मुलांच्या अपहरणाच्या घटनांमध्ये वाढ. लाडक्या बहिणीच्या मुद्द्याला आता बचत गटांनी उत्तरे द्यावी, रवींद्र चव्हाण यांचे आवाहन. निधीअभावी जलजीवनला लागला ब्रेक, अनेक गावातील कामे रखडली, पाणी पुरवठ्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. उसाला तुरा आला असून साखर उत्पादनाचे वाजले 12. इंदापूर तालुक्यातील चित्र. ऊसाचे वजन घटणार तसेच वातावरण बदलाचा फटका. 150 शेतकऱ्यांसाठी विंधन विहीर योजना मंजूर करण्यात आली असून विहीर खोदकामाचा शुभारंभ नवा वर्षाच्या पहिल्या दिवशी येलापट्टी तालुक्यातील पेठा येथील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये करण्यात आला. राहुरी तालुक्यात बिबट्याच्या दहशतीत कांदा लागवड, बांधावरच शेतकऱ्यांचा बंदूकधारी पहारा. जिल्ह्यात 4700 एकरावर बहरतोय विषमुक्त शेती, तसेच 94 गटांचा सहभाग. संग्रामपूर तालुक्यात बिबट्यांचा मुक्त संचार असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण, तसेच शेतकऱ्यांना पशुधनाची चिंता. तसेच 2 घटनांमध्ये बिबट्याने गुरांवर हल्ला केल्याचे समोर आले. बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकरी अनुदानित भुईमुग बियाण्याच्या प्रतीक्षेत असून 100% अनुदान या योजनेतून देण्यात येते. वाशिम जिल्ह्यात 2,72,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी 15 खरेदी केंद्रावरून केली असून 10,000हून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. तसेच प्रति क्विंटल 5,328 रुपये इतक्या हमीभावाने खरेदी करण्यात आली. रावेरमधील सावदा महसूल मंडळातील 1422 केळी उत्पादक शेतकऱ्यांना संरक्षक विम्याची रक्कम अदा करण्यास विमा कंपनीकडून होत आहे टाळाटाळ. विम्याची रक्कम 11 कोटी 60 लाख रुपये. रब्बी हंगामातील कामे वेगात सुरू. खरीपाने घात केल्यानंतर रब्बीवरच शेतकऱ्यांची आशा. तसेच कापसाचे स्वप्न अवकाळीमुळे केले ओलेचिंब. जाचक अटीमुळे अडकल्या असंख्य लाडक्या बहिणी. घटस्फोटाचे प्रस्ताव वर्षानुवर्षे पडून असून त्यात नावडत्या बहिणी लाभांपासून दूर. निफाड तालुक्यात कांदा आणि गहू क्षेत्रात मोठी घट. 5.75 महिने पाऊस असल्याने पेरणी फक्त 80%वरतीच. तसेच द्राक्ष शेतीला मोठा फटका बसला असून कांदा लागवडीलाही उशीर. कांद्यांच्या रोपाला सोन्याचा भाव असून मजूर टंचाई आणि खतांची दरवाढ झाल्यामुळे बळीराजा संकटात. तसेच उत्पादन खर्चामध्ये वाढ झाल्याने चिंता.
साटंबा आणि भाडेगाव बनले हिंगोलीचे ऑरेंज व्हिलेज. निसर्गाच्या संकटाला पुरून उरले तसेच 60 ते 70% शेतकऱ्यांच्या फळबागा. सोयगाव तालुक्यात युरियाची टंचाई पडली असून रब्बीतील पिकांच्या वाढीवर परिणाम. थंडी गायब झाल्याने ज्वारीला फायदा तर हरभऱ्यावर अळींचे संकट. परिणाम जाणवल्यास सल्ला घेण्याचे कृषीचे आवाहन. तसेच कीड नियंत्रणासाठी शेतकऱ्यांना करावा लागणार खर्च. केवायसीची मुदत संपली असून हजारो महिला लाभापासून वंचित. मुदतवाढीची महिलांना आशा. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोहरी भावली. तब्बल 3019 हेक्टर क्षेत्रावर केली लागवड. तसेच नवनवीन प्रयोगाकडे वळतोय शेतकरी. तिरोडा तालुक्यात सर्वाधिक लागवड असून तेलवर्गीय पिकाकडे वळण्याची गरज. आता 6 ते 15 दिवसात मिळणार वीज कनेक्शन, महावितरणाचा निर्णय. या योजनेमुळे वीज जोडण्यासाठी आता प्रतीक्षा करावी लागणार नाही. वीज ग्राहकांना होणार मदत. 11% आयात शुल्क लागताच कापसाला उठाव. 1 जानेवारीपासून केंद्राचे आयात शुल्क लागू तसेच देशांतर्गत कापसाची मागणी वाढणार. 1 जानेवारीपासून शुल्क लागू होताच पहिल्याच 2 दिवसात कापसाचे दर क्विंटल मागे 200 रुपयांनी वाढले असून साधारण 7,200 ते 7,760 रुपये प्रति क्विंटल कापसाची होत आहे विक्री. 300 रुपयांनी वाढले सोयाबीनचे भाव. भाववाढीचा फायदा फक्त व्यापाऱ्यांनाच होत असून नाफेडची खरेदी केवळ 2%. सोयाबीनचे दर 4,400 रुपयावरून 4,700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत वाढले असून शेतकरी करत आहेत अजून दरवाढीची प्रतीक्षा. हजारो किलोमीटरचे उड्डाण करून अमरावती जिल्ह्यात परदेशी पाहुण्यांचे आगमन. मंगोलिया आणि सायबेरिया देशात पक्षी यंदा 1.5 ते 2 महिने उशिराने पोहोचले. चुकीचा मोबाईल आणि आधार कार्डमुळे घरकुल रेती वाटपाला लागला वेग. सुधारित यादीनंतर होणार रेती वाटप, मोहाडी तहसीलदारांनी जाहीर केले पत्र. 21 लाख क्विंटल धानाची खरेदी झाली असून तरी पण चुकारे शून्यच. शासन आणि प्रशासनाचे दुर्लक्ष. धान उत्पादक शेतकरी पुन्हा होरपळला असून सर्वच व्यवहार नगदीवरच. आयुष्यमानचा खोळंबा झाला असून रेशन कार्डाच्या 12 अंकी नंबरची अट ठरते अडसर. ई-केवायसी आणि तांत्रिक त्रुटीमुळे शहरातील गरजू नागरिक राहत आहेत योजनेतील उपचारापासून वंचित. तसेच तातडीच्या उपचारासाठी रेशन कार्ड गरजेचे. नुकसान होऊनही मिळेना पीक विमा, शेतकरी हतबल झाले असून मदतीकडे लक्ष. देशातील 52% गर्भवती महिलांना अनिमियाने ग्रासले. वेळीच सावध होण्याची गरज असून होणाऱ्या बाळाच्या भविष्यासाठी चिंताजनक परिस्थिती. बटाट्याचा लागवड खर्च 21,000 आणि उत्पन्न मिळाले 20,000 रुपये. भाव कोसळल्याने उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून कष्ट गेले वाया आणि उत्पादन खर्चही निघाला नाही. 20 ते 25 रुपये किलो भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना असताना मात्र भाव मिळाले 9 रुपये प्रति किलो. पट्टा पद्धतीने हरभरा पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल असून पाण्याचीही होत आहे बचत. तसेच हरभऱ्याचे उत्पन्न 15% वाढण्याची अपेक्षा.
एकीकडे वीज जोडणी तर दुसरीकडे सौर पंपाचा लाभ मिळेना. अंबाजोगाई येथील घटना. 5 एकरापेक्षा अधिक जमिनीची अट असल्याने अल्पतः भूधारक शेतकऱ्यांची अडचण होत असून जाचक अट रद्द करण्याची शेतकऱ्यांची मागणी. हिंगोली जिल्ह्यातील 7,000 शेतकऱ्यांना पोकरा योजनेची प्रतीक्षा. 148 गावांमध्ये राबवली जात आहे योजना. केळीच्या नवते बागांवर नुकसानीची संक्रांत. भडगाव येथे तापमान 10 अंशाखाली गेल्याने वाढ खुंटली. असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.